पिंपळनेर शहरात श्री रामनवमी निमित्ताने भव्य शोभायात्रा. विश्वात प्रभू श्री राम नवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. याच अनुषंगाने पिंपळनेर शहरात देखील मोठ्या उत्साहाने श्रीराम नवमी उत्सव साजरी केली गेली. शहरातील रामनगर येथील पुरातन श्रीराम मंदिर आहे, तेथून शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पूजन करीत नारळ वाढवून शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली होती.
सर्वप्रथम समस्त हिंदू बांधवांना माझा जय श्रीराम. यंदाच्या वर्षीही रामनवमीचं औचित्य साधून सालाबादाप्रमाणे यावर्षीही आपण श्रीरामनवमीची मिरवणूक यात्रा, भव्य दिव्य शोभायात्रा काढलेली आहे. या शोभायात्रेसाठी आपल्याला सकल हिंदू समाज पिंपळनेर तसेच श्रीरामनवमी उत्सव समिती पिंपळनेर, रामनगर नवयुवक मित्र मंडळ पिंपळनेर यांचं सहकार्य लाभलेलं आहे. तरी उत्स्फूर्त प्रतिसाद असा पिंपळनेरकरांचा या भव्य दिव्य शोभायात्रेस मिळालेला आहे. पुनश्च मी एक वेळा संपूर्ण हिंदू बांधवांना श्रीरामनवमीच्या व येणाऱ्या श्री हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
रथावर श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान वेशभूषेत बालगोपालांना सजविण्यात आले होते. या शोभायात्रेत नारी शक्तीचा मोठ्या संख्येने सहभाग दिसत होता. बालगोपाल, युवकांसह सर्व क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लावली. सदर शोभायात्रेची सुरुवात श्रीराम मंदिरापासून करण्यात आली. रामनगर, इंदिरानगर, संजयनगर, सामोडे चौफुली ते बसस्थानक परिसर, पंचमुखी चौक, गोपालनगर होत गणपती चौक, मुख्य बाजारपेठ, संत रोहिदास चौक मार्गे पुन्हा श्रीराम मंदिर येथे समारोप करण्यात आला. दुपारी श्रीराम मंदिरात रामलल्लाचा जन्मोत्सव व महाआरती करण्यात आली. शोभायात्रेतील रथाचे शहरातील जागोजागी पूजन करीत फुलांची उधळण करीत स्वागत करण्यात आले. संपूर्ण शहर हे भगवेमय होते. जय श्रीरामाच्या गजराने पिंपळनेर पुण्यनगरी दुमदुमून गेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यात 2 API, 6 PSI सह पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी यांच्यासह मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. ह्या शोभायात्रेत सहभागी झालेल्या हजारो नागरिकांना भारतीय जनता पार्टी तालुका मंडळ व भारतीय जनता पार्टी पिंपळनेर शहरातर्फे फळे वाटप करण्यात आली होती. या फळे वाटपात शेकडो भाजपचे कार्यकर्ते सह सर्व पदाधिकारी सहभागी झाले होते. श्रीराम नवमी उत्सवाचे आयोजन रामनगर मित्रमंडळ, श्रीराम नवमी उत्सव समिती, सकल हिंदू समाज, सर्व ग्रामस्थ पिंपळनेर शहर यांनी आयोजन केले होते. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आज प्रभू श्रीराम जन्मोत्सव संपूर्ण भारतभर साजरा होत असून पिंपळनेर शहरातही श्रीराम उत्सव समितीतर्फे प्रभू श्रीरामाची भव्य अशी मिरवणूक हजारो संख्येने रामभक्त या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने या मिरवणुकीचं स्वागत भारतीय जनता पार्टी पिंपळनेर मंडळ आणि पिंपळनेर शहराच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या मिरवणुकीचं स्वागत केलं आणि त्या भाविकांना एक अल्पोपहार म्हणून प्रसादाचं वाटप केलं आणि भव्य असं या मिरवणुकीचं स्वागत केलं.
सियावर रामचंद्र की जय.
चंद्र की जय, जय जय श्रीराम, रामचंद्र की जय,
श्रीराम प्रभु सियावर रामचंद्र की एक ही नारा एक ही नाम,
श्रीराम जय श्रीराम,
एक ही नारा एक ही नाम,
जय श्रीराम जय श्रीराम,
प्रभु सियावर रामचंद्र की.
चंद्र की जय.
अयोध्या तो झाकी है,
कभी बाकी है,
अयोध्या तो झाकी है.
मथुरा काशी बाकी है.